मुंबईतील लालबागचा राजा, एक अद्भुत कथा. प्रस्तावना. मुंबई हे शहर केवळ स्वप्ननगरी म्हणूनच ओळखले जात नाही, तर इथल्या लोकांच्या श्रद्धा, भक्तिभाव आणि परंपरेमुळेही ते खास आहे. या शहरातील सर्वात मोठा आणि भव्य गणेशोत्सव म्हटला की पहिल्यांदा आठवण येते ती लालबागच्या राजाची. देशभरातील भक्तगण दरवर्षी या राजाच्या दर्शनासाठी असंख्य तास रांगेत थांबतात. सर्वांचा राजा, लालबागचा राजा ही संज्ञा याच कारणासाठी झाली आहे. या कथेत आपण पाहणार आहोत, लालबागच्या राजाचा उगम कसा झाला, पहिला गणेशोत्सव कधी व कशासाठी सुरू करण्यात आला, त्या काळातील मुंबईची परिस्थिती कशी होती, भक्तांना राजाने दिलेले चमत्कारिक अनुभव, भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक कार्य यांचा संगम. पहिला अध्याय, उगमाची कहाणी. 1932 साल. मुंबईतील लालबाग परिसरात मोठ्या प्रमाणावर कारखानदारी वाढली होती. इथे गिरण्या होत्या, मजूर कामगारांची वस्ती होती. रोजंदारीवर काम करणाऱ्या या मजुरांचे जीवन कष्टमय होते. त्या काळी लालबाग भागात मासळी बाजार भरवला जात असे. पण ब्रिटिशांच्या आदेशामुळे तो बाजार बंद झाला. कामगार व व्यापाऱ्यांमध्ये मोठा नाराजीचा सूर उमटला. त्यांच्या उपजीविकेचा मोठा प्रश्न निर्माण झाला. यावेळी कुणबी समाजातील कामगार व स्थानिक मंडळी एकत्र आली आणि निर्णय घेतला की आपल्याला आपल्या भागात काहीतरी असं करायचं जे सर्वांना एकत्र आणेल, एक श्रद्धास्थान बनेल आणि आपल्या दुःखात आधार देईल. यातूनच लालबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अस्तित्वात आले आणि पहिल्यांदा गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. दुसरा अध्याय, लालबागचा राजा ही उपाधी कशी मिळाली? सुरुवातीला या मंडळात उभारला जाणारा गणेश मूर्ती साधासुधा होता. पण लोकांचा विश्वास प्रचंड वाढला. लवकरच गणेशाची मूर्ती इतक्या भव्य स्वरूपात उभारण्यात आली की ती राजाप्रमाणे भासत होती. 1940 नंतरपासून लोक या गणेशाला लालबागचा राजा म्हणू लागले, कारण त्याचे स्वरूप राजेशाही होते. मूर्तीच्या डोळ्यात एक वेगळाच तेज होता. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे राजा भक्तांची मनोकामना पूर्ण करणारा म्हणून प्रसिद्ध झाला. तिसरा अध्याय, भक्तांची श्रद्धा. लालबागचा राजा हा फक्त एक गणेश मूर्ती नाही, तर जिवंत देवता म्हणून लोक मानतात. कोणी आजारी असलेल्या मुलासाठी प्रार्थना करतो.
कोणी परदेशात नोकरीसाठी जाताना राजाचे दर्शन घेतो. कोणी लग्न जमावे म्हणून नवस करतो. कोणी व्यवसायात यश मिळावे म्हणून राजाला नारळ फोडतो. राजाकडे मागितलेली मनोकामना पूर्ण होते असा भक्तांचा दृढ विश्वास आहे. दरवर्षी लाखो लोक दिवसरात्र रांगेत उभे राहतात. काहींना दर्शन मिळायला 20-24 तासही लागतात, तरीही भक्तिभाव कमी होत नाही. चौथा अध्याय, राजाचे चमत्कार. अनेक भक्तांच्या आयुष्यात लालबागच्या राजाने चमत्कार घडवले आहेत. एका आईने आपल्या अपंग मुलासाठी नवस केला. पुढच्या वर्षी मुलगा चालू लागला. एक मजूर, ज्याला नोकरीवरून काढून टाकले होते, त्याने राजाकडे मागितले आणि पुन्हा कामावर हजर झाला. एका श्रीमंत व्यापाऱ्याने दिवाळखोरीतून बाहेर पडण्यासाठी प्रार्थना केली आणि त्याचा व्यवसाय पुन्हा तेजीत आला. या सगळ्यामुळे लालबागचा राजा हा नवसाला पावणारा राजा म्हणून प्रसिद्ध झाला. पाचवा अध्याय, विसर्जनाची भव्य मिरवणूक. गणेशोत्सवाच्या 10 दिवसांत लालबाग परिसरात मेळा भरतो. भक्तगण हजारोंच्या संख्येने दर्शन घेतात. पण विसर्जनाचा दिवस हा सर्वात खास असतो. रात्रीपासून दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत राजा रथावरून मुंबईच्या रस्त्यांवरून फिरतो. डोलत असलेला गणेशोत्सवाचा डफ, ताशांच्या गजरात उडणारी गुलाल, गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणा, भक्तांच्या डोळ्यांतले अश्रू, हे सारे दृश्य प्रत्येकाच्या मनाला भारावून टाकते. सहावा अध्याय, आधुनिक काळातील लालबागचा राजा. आज लालबागचा राजा हा फक्त मुंबईचाच नव्हे तर संपूर्ण भारताचा आणि परदेशातील भक्तांचाही राजा आहे. ऑनलाईन दर्शनाची सोय, भक्तांच्या सोयीसाठी विशेष रांगा, सामाजिक कार्यात रक्तदान शिबिर, शैक्षणिक मदत, रुग्णांना मदत, दानधर्माची कामे. राजा आता केवळ श्रद्धेचेच नव्हे तर सेवेचेही प्रतीक बनला आहे. सातवा अध्याय, भक्तांचा भावनिक संबंध. लालबागच्या राजाशी भक्तांचा एक वेगळाच भावनिक नातं आहे. एखाद्या घरात लग्न ठरलं तर वधूवर आधी राजाचे दर्शन घेतात. परदेशातून आलेले मुंबईकर थेट राजाला नमस्कार करतात. कलाकार, क्रिकेटपटू, नेतेमंडळी सुद्धा राजाचे आशीर्वाद घेण्यासाठी रांगेत उभे राहतात. आठवा अध्याय, राजाचे सामाजिक महत्त्व. राजा हा केवळ धार्मिक श्रद्धेचा नाही तर समाजाच्या एकतेचाही केंद्रबिंदू आहे. गरीब असो वा श्रीमंत, राजासमोर सर्व समान. जातपात, धर्म, भाषा काहीच फरक पडत नाही.
राजा सर्वांना आपला मानतो. नववा अध्याय. लालबागच्या राजाची भव्य मूर्ती. लालबागच्या राजाची मूर्ती ही प्रत्येक वर्षी थोड्याफार बदलांनी बनवली जाते, पण तिची राजेशाही आसनावर बसलेली मुद्रा कायम ठेवली जाते. डोळ्यातील तेज, हाती मोदक व आशीर्वादाची मुद्रा, पाठीमागे दिव्य तेजोवलय. ही भव्यता भक्तांच्या मनावर कायमस्वरूपी ठसा उमटवते. 10वा अध्याय. निष्कर्ष. लालबागचा राजा हा केवळ गणेशोत्सवाची मूर्ती नाही, तो मुंबईकरांच्या आयुष्याचा आधार आहे. तो श्रद्धेचा, भक्तीचा, चमत्कारांचा आणि एकतेचा राजा आहे. दरवर्षी गणेशोत्सव सुरू झाला की मुंबईचे हृदय जणू लालबागच्या राजाच्या गजरात धडधडू लागते. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
तर मित्रांनो, कहाणीमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती जरूर क्लिक करा, कारण या सर्व कहाणीच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चॅनलला सबस्क्राईब करा.